राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्हाबाबत आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांना देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात sharadpawar यांच्या पक्षाच्या वतीनं याचिका दाखल करण्यात आलेली होती, त्यावरती आज सुनावणी होणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला चांगलं यश मिळाल्यानंतर पहिल्यांदाच ही सुनावणी आज पार पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सुनावणीकडे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.
ncp पक्ष आणि चिन्हाच्या सुनावणीकडे आपल्याला बघावं लागेल की ह्याच्या दोन्ही बाजू ज्या आहेत, शरदचंद्र पवार आणि अजितदादा पवार, हे नक्की काय त्यांचे वकील आज म्हणतील, कारण पक्ष आणि चिन्हावरचा दावा अ, sharadpawar यांनी अजून सोडलेला नाहीये आणि राजकीय जी चर्चा चालू आहे राजकीय वर्तुळात त्याच्यात आज आपल्याला समजेल की कोर्टात दोन्ही बाजू कशी अ, त्या बाजू मांडतात कोर्टात, त्याच्यावर आपल्याला अंदाज येईल की नक्की अ, ह्याच्या मागे पण काय आहे का, किंवा अजून पण पवार साहेब हे पक्ष आणि चिन्हासाठी तेवढेच जे आधी जिद्दीने भांडत होते ते अ, करत राहतील. आता हे मॅटर पोहोचेल का नाही त्याच्यात परत शक्यता कमी आहे, पण आपल्याला चार वाजता समजेलच की ह्याच्यात पुढे काय होईल.